सुप्रीम कोर्टामध्ये आज चार पक्षांचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. Shivsena शिंदेगट, जी मूळ मूळ Shivsena होती उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचा राष्ट्रवादी जो आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष आणि त्याचप्रमाणे अजित पवारांकडे गेलेला राष्ट्रवादी पक्ष, या चार पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण जवळपास चार वर्षे लोटून गेलेले सुप्रीम कोर्टामध्ये हे निकाल आजही प्रलंबित आहेत, ते लागत नाहीयेत. आणि त्याच प्रकरणामध्ये स्टार्ट टू एंड अशा प्रकारची भूमिका बजावणारे ॲडव्होकेट asim sarode सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. ते स्वतः या दिल्लीमध्ये आता आले. सुप्रीम कोर्टामध्ये आपण बघत असाल वेशभूषा त्यांनी परिधान केलेली आहे. खरं तर तीन महिन्यासाठी त्यांची सनद रद्द करण्यात आली आहे. त्याचं कारण ते सांगू शकतील आणि आधीही सांगितलेलं आहे. मात्र ते तरीही आता सुप्रीम कोर्टाकडे रवाना होतात. त्यापूर्वीच ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. सर, काय सांगाल, ही स्थिती जी तारीख पे तारीखची स्थिती आज थांबेल अशी एकंदरीत आशा आज तुम्ही व्यक्त करताय?
आपल्याला न्यायव्यवस्थेबद्दल किंवा कोणत्याही लोकशाही यंत्रणेबद्दल आशादायकच राहायला पाहिजे. त्यामुळे लोकशाहीवरचा विश्वास हा कायम राहील. परंतु तशा प्रकारची प्रत्यक्षात परिस्थिती जेव्हा दिसत नाही तेव्हा लोकांमध्ये नाराजी पसरते. मी केवळ या केस संदर्भात बोलत नाही. uddhav thackeray यांची केस आहे, शिवसेनेची केस आहे, पक्षचिन्हाबद्दल आहे, त्याबद्दलच मी बोलत नाही. लोकांनी विचार करणं सुरू केलेलं आहे की प्रत्येक केसमध्ये लहान कोर्टातून खालच्या कोर्टातून तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत असंच विलंबाने काहीतरी प्रकरण चालत असेल तर हा जो न्यायव्यवस्थेमधला विलंब राग आहे तो केव्हा संपणार आहे? कारण की एवढ्या विलंबाने न्याय देणं हा अन्याय ठरतो आणि अन्याय प्रस्थापित करण्यामध्ये तारखा देण्याच्या रोलची भूमिका महत्त्वाची असेल तर मला असं वाटतं की तारखा देण्यातून होणारा अन्याय दूर करण्यासाठी न्यायव्यवस्थेने अत्यंत गंभीर पावलं उचलले पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये निकाल देण्याची गरज यासाठी आहे की संविधानिक नैतिकतेचा मुद्दा आहे, घटनात्मकता काय आणि बेकायदेशीर काय या संदर्भातला मुद्दा आहे, खरं कोण खोटं कोण या संदर्भातला मुद्दा आहे. आणि त्यामुळे पात्र अपात्रतेचं प्रकरण आता जरी तसं थोडंसं मागे पडलेलं असलं तरी पक्षचिन्ह कोणाचं आहे, शिवसेनेचं धनुष्यबाण कोणाचा आहे याबद्दलचा निकाल झाला पाहिजे. महाराष्ट्रातल्या लोकांना बघायचं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत निघून गेलेले सगळे लोक हे धनुष्यबाण या पक्षचिन्हाशिवाय आणि Shivsena या नावाशिवाय निवडणूक लढू शकतात का, निवडणूक लढून ते जिंकू शकतात का, हे महाराष्ट्रातल्या लोकांना बघायचं आहे आणि ते बघण्याची संधी सर्वोच्च न्यायालयाने उपलब्ध करून दिली पाहिजे. यावर अंतिम सुनावणी होऊन निकाल दिला पाहिजे असं मला वाटतं.
सर, ज्या पद्धतीने आपण बघत असाल जवळपास चार वर्षांचा कालावधी लोटून गेलेला आहे. तुमचंही तुम्ही अनेक वेळेला अशा प्रसार माध्यमांशी बोलताना असंही म्हणालात, निकाल कोणाच्या बाजूने लागेल हा मुद्दा नाहीये, निकाल लागणं अपेक्षित.
निकाल लागला पाहिजे आणि कोणाच्याही बाजूनी लागला तरी तो लागला पाहिजे. कारण की माझा असा ठाम विश्वास आहे की uddhav thackeray साहेबांच्या विरोधात निकाल द्यायचा असेल तर ते अत्यंत कठीण आहे आणि निकाल देताना तो विश्लेषणात्मक कारण कारण मीमांसा देऊन कोणत्या रिझनवर तुम्ही असा निकाल देताय ह्याची सगळी मांडणी करून विस्तृत निकाल जर दिला तर तो देणं खूप कठीण आहे. आणि जर मग न्यायालयावर दबाव नसेल तर मग त्यांनी निकाल देण्यासाठी इतका वेळ का लावायचा? हे प्रकरण सुनावणीसाठी घेताना इतका वेळ का लावायचा? नेहमी प्रक्रियावादी का व्हायचं? या याचे उत्तर लोक शोधत आहेत. त्यामुळे खूप हायपर प्रोसिजरल होणं की आता हे केस आहे आम्ही ही केस घेत नाही, मला असं वाटते की चुकीचं आहे. कारण की एक महाराष्ट्र आज आपण पाहिलं तर साधारणतः तेरा कोटी लोकसंख्येचा मोठा प्रदेश आहे, मोठं राजकारण आहे जे भारताला प्रभावित करणार आहे. अशा राज्यामधल्या संविधानिक नैतिकतेचे प्रश्न आणि टेन शेड्यूलमधल्या पक्षांतर बंदी संदर्भातलं हे प्रकरण अशाच प्रकारे लटकत ठेवणं हे चुकीचं आहे. असं झालं तर चालेल का भारतातल्या वेग वेगवेगळ्या राज्यांमध्ये की अशाच पद्धतीने पक्ष फोडायचा, अशाच पक्ष पक्ष फोडून घेऊन जायचा, कोणी पण नेता व्हायचं आणि पक्ष चोरायचा आणि राजकारणच पूर्ण चोरीच्या माध्यमातून प्रस्थापित करायचं चालणार नसेल आपल्याला तर मग याच्यावरचा निकाल झाला पाहिजे.
एकंदरीत या संदर्भामध्ये अशा प्रकारचे निकाल ज्यावेळेस प्रलंबित राहतात किंवा खूप प्रचंड प्रमाणामध्ये उशिरा होतात तेव्हा विश्वासार्हता गमावली जाते असं तुम्हाला वाटतं?
न्यायालयाच्या विश्वासार्हतेसाठी न्यायव्यवस्थेतल्या सगळ्यांनी म्हणजे वकिलांनी, न्यायाधीशांनी, सरकारी वकिलांनी, का कर्मचाऱ्यांनी आणि सामान्य माणसांनी मिळून एकत्रित काम करण्याची गरज आहे. कारण की न्याय होताना लोकांना दिसला पाहिजे, तो न्याय जो आहे तो जाणवला पाहिजे आणि तो न्याय जाणवण्यासाठी न्याय होणं आवश्यक आहे. हा जो विलंब राग सात सातत्याने सुरू आहे न्यायालयामध्ये ते काही चांगलं लक्षण नाही. अनेक वर्षांनंतर आपण पाहतो की फुल कोरम असलेलं न्यायालय सुरू आहे. यापूर्वी अनेक नियुक्त्या व्हायच्या होत्या, पण आता सगळे न्याय न्यायाधीश नेमण्यात आलेले आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने न्यायाधीश असताना अशा संविधानिक महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित राहणं हे चुकीचं आहे. त्यामुळे लोकांची विश्वासार्हता कमी होते.
महाराष्ट्रातले सुपुत्र असणारे जस्टिस भूषण गवई हे रिटायर्ड होतात. त्या रिटायर्डच्या आधी त्यांच्याकडून अपेक्षा होती लोकांना की या महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या निकालाचा सर्वात मोठा जो निकाल आहे पक्ष संदर्भातला हा निकाल येईल, मात्र ते आता कुठेतरी धुसर दिसतं असं तुम्हाला वाटतं?
आता कोणाकडून अपेक्षा करायच्या आणि नाही करायच्या अशा संदर्भातला संभ्रम लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. कारण की आपण ज्यांच्याकडून अपेक्षा करू ते लोक अपेक्षा भंगच करतील अशा पद्धतीची परिस्थिती लोकांनी पाहिलेली आहे. आणि त्यामुळे ते न्यायमूर्ती चंद्रचूड असो किंवा त्यानंतर येणारे सगळेजण हे कोणीही न्याय देताना दिसत नाही याचं लोकांना शल्य आहे. आणि ते जे लोकांचं वाईट वाटणं आहे मनातून आणि त्यांचं जे म्हणणं आहे की काहीतरी निर्णय होऊ द्या, ती भावना न्यायव्यवस्थेपर्यंत पोचली पाहिजे आणि त्यांनी ती समजून घेतली पाहिजे. ते सुद्धा समाजातूनच गेलेले घटक आहेत, ते हे सगळं बघत नसतील असं नाही. न्यायालयातील अनेक न्यायाधीश वेळोवेळी सुमोटो दखल घेतात एखाद्या प्रकरणाची. याचा अर्थ ते सोशल मीडिया पाहतात, ते न्यूजपेपर वाचतात, news पाहतात, ते टी व्ही चॅनलवरच्या सुद्धा. तर मग त्यांना हे लक्षात कसं येत नाही की ह्या सगळ्या विलंबामुळे न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कमजोर होतो आहे, हा प्रश्न आहे. आणि जर त्यांच्या लक्षात येत असेल आणि त्यांच्यावर मग काही दबाव असेल तर दबाव जुगा जुगारून देणाऱ्या काही न्यायाधीशांची गरज आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे की हे हे लोक आमच्यावर दबाव आणत आहेत आणि न्यायव्यवस्था स्वायत्त असताना सुद्धा हे दबाव आणतात, हे आम्ही जुगारून देतो आहे असं सांगितलं पाहिजे. भारतीय न्यायव्यवस्थेला चांगल्या न्यायाधीशांची गरज आहे, न्यायाला चांगल्या न्यायाधीशांचा शोध आहे.
अगदी शेवटचं आहे, असीम सरोदेंची भूमिका अत्यंत महत्वाची राहिली आहे. जवळपास चार वर्षाच्या कालखंडामध्ये आपण बघत असाल या प्रकरणातला एक कटाक्ष आहे तुमचा महाराष्ट्रातला. कपिल सिब्बल जरी ह्याच्यामध्ये लिडिंग करत असले तरी महाराष्ट्रामधले काय घडामोडी आहेत, कारण हा महाराष्ट्रात संबंधितला प्रकरण आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या बारकावे जे आहेत ते तुमच्या डोळ्यामध्ये तुम्ही स्वतः हाताळलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी तुमची काही अपरिहार्य कारणामुळे तीन महिन्यांसाठी सनद रद्द करण्यात आलेली आहे. तुम्ही प्रत्यक्षात सहभागी होणार नाहीयेत, मात्र काहीसा फरक पडू शकतो असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही काही फरक पडणार नाही. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कोणताही फरक पडणार नाही, कारण कपिल सिब्बल सरच आर्ग्यू करतात. त्यामुळे त्यांना ब्रीफिंग, आता हे मी कागदपत्र काही आणलेले आहेत की राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी नगर परिषदेचा जो प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे, याच्यातले दोन तीन मुद्दे मला त्यांना सांगायचे आहे, कारण की काही गोष्टींबद्दल आक्षेप घेतले जाणार, तारीख माग मागण्यासाठी एखादं कारण दिलं जाणार, तेव्हा याच्यामधले काही कारणांसह ते तारीख मागणं आपण हाणून पाडू शकतो हे मला माहीत आहे, ते मी सांगणार. तर माझी भूमिका मी करू शकतो अजूनही, केवळ मला बँड घालण्याचा अधिकार नाही आहे, तो काढून घेतलेला आहे, काही हरकत नाही. माझी वकिली केवळ न्यायालयाच्या इमारतींपुरती मर्यादित नाही, मी लोकांमध्ये काम करणारा माणूस आहे. लोकांसोबतची माझी जनवकालत, त्याला आपण म्हणतो लोकवकालत, लोकांसाठीची वकिली सुरूच राहणार आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून हे स्पष्टपणे जाणवतं की आज ही तारीख मागितली जाऊ शकते आणि ती दिली जाऊ शकते, म्हणजे हे प्रकरण आणखी प्रलंबित जाण्याची दाट शक्यता आज तुम्ही वर्तवताय.
हो, तारीख मागितली जाऊ शकते आणि तारीख देण्याचे अनेक कारणं आहेत. एक तर दोन वाजेपर्यंतच न्यायालय म्हणजे जस्टिस सूर्यकांत यांचा बेंच बसणार आहे, त्यानंतर ते दुसऱ्या बेंचमध्ये त्यांचे सहकारी जाणार आहेत, हे एक कारण असू शकते. दुसरं कारण की पक्षचिन्ह आणि अपात्रतेच्या सगळ्या प्रकरणांची एकत्रित सुनावणी होणार असताना अपात्रतेच्या प्रकरणामध्ये अनेक जण तारीख मागण्याचा प्रयत्न करू शकतात, त्याच्यामुळे हे सुद्धा प्रकरण आणखी जास्त प्रोलॉंग होण्याची शक्यता आहे.
अगदी शेवटचं, आज तारीख आहे, आज न्यायालयामध्ये निकाल लागेल अशी अपेक्षा आपण सगळे व्यक्त करतोय, सगळेजण मागतायत, मात्र तो होईल की नाही होईल हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र आज तारीख असताना, आज अत्यंत महत्वाची सुनावणी असताना काल एकनाथ शिंदे यांचा प्रकृतीच्या प्रकरणामध्ये संजय राऊतांना फोन केला होता. हे दोन प्रकरणं जी समोर बघताय, म्हणजे आज तारीख आणि काल फोन.
हे बघा, माणुसकीच्या दृष्टीने एकनाथ शिंदे कसे आहेत हे त्यांच्या जवळचे लोक सांगतात, त्यामुळे त्यांनी मैत्रीच्या भावनेतून संजय राऊत साहेबांना फोन केला असेल तर तो त्यांच्यामधला चांगुलपणा आहे. हा चांगुलपणा आपल्याला राजकीय लोकांमधला वाढवायचा आहे.
एकमेकांबद्दल हिंसक पद्धतीने विचार करायचा, एकमेकांचे पक्ष पळवायचे, तोडायचे, वाईट भावना आणि वाईट राजकारण निर्माण करायचं, अश्लील बेताल वक्तव्य करायचे, हे जे महाराष्ट्रामध्ये काही नेत्यांच्याद्वारे सुरू आहे ते थांबलं पाहिजे. त्यासाठी चांगुलपणा संवर्धन होण्याची गरज आहे. प्रत्येकजण माणूस आहे, त्याच्या माणुसकीला आपण आव्हान करत करत हा चांगुलपणा वाढवू शकतो.
तर हे होते asim sarode सर, यांनी स्पष्टपणे सगळ्या गोष्टींवर आता कटाक्ष टाकलेला आहे. निकाल लागणं हे अपेक्षित आहे, कोणाच्या बाजूने लागेल हा प्रश्न नंतर राहिला, पण निकाल लागणं हे अपेक्षित आहे. मात्र त्यांनी शक्यता ही वर्तवलेली आहे की आज तारीख मागण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे तारीख दिलीही जाऊ शकते असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या संदर्भातला निकाल जो आहे तो आता लवकरात लवकर लागावा आणि खरी Shivsena आणि खरी राष्ट्रवादी कोणाची हे लोकांना तरी समजूया. न्यायालयावरची विश्वासार्हता कमी होऊ नये असं जर वाटत असेल तर या निकालावर कटाक्ष लागणे किंवा निकालाचा निकालावर या प्रकरणाचा निकाल हे अंतिम लागणं हे अत्यंत अपेक्षित असल्याचं मतही यावेळी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. लोकसेवेसाठी प्रमोद पाटील, नवी दिल्ली.